सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी namrata. तर आज आपण बनवणार आहोत पटकन होणारा साधा सोपा केक. पण मी हा पहिल्यांदाच बनवत आहे, बघूया कसं होतोय ते. आणि ह्या वाटीप्रमाणेच मी सगळं माप घेतलेलं आहे. आणि हे घेतलेलं आहे मी मैदा, दीड वाटी मैदा घेतलेला आहे. तर ही पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे घरातली साखर मी वाटून घेतलेली आहे, ती एक कप घेतलेली आहे, म्हणजे एक वाटी जी मी दाखवली ती. आणि ते अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे आणि एक चमचा घेतलेला आहे बेकिंग पावडर. तर सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे तोच एक वाटी दूध घेतलेला आहे, नॉर्मल दूध. आणि त्याच्यानंतर मी टाकलेला आहे एकदम थोडंसं तीन ते चार चमचे तूप घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी पिठी साखर आपण एक वाटी वाटून घेतलेली ती आहे, साखर जी मी वाटून घेतली ती. त्याच्यानंतर आप आपल्याला हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, त्यामुळे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे सोडा आणि बेकिंग पावडर, हेही आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे हा आपल्याला मैदा जो दीड वाटी काढून ठेवला होता तो. आणि त्याच्यानंतर टाकायचा आहे कोको पावडर, दोनच चमचे मी घेतलेले आहे. आणि हेही आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ पेस्ट होत चाललेली आहे, एकदम शाईन करते बघा पेस्ट. आणि यावेळेस टाकायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट्सचे तुकडे छोटे छोटे, ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आणि हा मी केक कुकरमध्ये बनवणार आहे. तर या कुकरच्या डब्याला मी आधी खाली तुपाचा लेअर लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपला केक प्रॉपर निघाला पाहिजे याच्यातून. जाडसर असा तुपाचा थर लावलेला आहे. आणि असं आपटून घेतल्यानंतर याचे जे बबल्स असतात, आतमध्ये जे बबल्स तयार होतात ते बाहेर पडतात, आतमध्ये गॅप राहत नाही. आणि वरूनही थोडेसे आपल्याला ड्रायफ्रूट्स गार्निशसाठी टाकायचं आहे. आणि हे करत असताना मी इथे पाच मिनटासाठी हा कुकर आहे ना, म्हणजे याच्यामध्ये मी वाटी ठेवली खाली आणि त्याच्या बाजूने साईडने मीठ टाकलं आहे आणि हे पाच मिनटं फास्ट गॅसवर मी गरम करायला ठेवलं होतं. आणि गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवला आणि पुन्हा झाकण लावली. रिंग काढलेली आहे मी झाकणाची आणि हा असंच झाकण ठेवून मी कंप्लीट चाळीस मिनटं याला शिजून दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता केक कसा झाला आहे तो. पण हा केक मधूनच आतमध्ये गेला, तो असा का झाला हे मला कळालं नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच मला सांगा की हा मधूनच खाली का गेला. ॲक्च्युली हा मधून वर यायला पाहिजे होता, तो तो खाली गेला. तर काहीतरी आयटम याच्यामध्ये कमी जास्त झाला असेल तर जर तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा आपला केक तयार आहे. आणि हा एकदम झटपट, साधी आणि सोपी घरातल्या सामानामध्ये तयार होणारा केक आहे. आणि केक चांगला फ्लफी पण झाला होता, टेस्टला पण बऱ्यापैकी चांगलाच होता. थोडासा गोड कमी झाला असं मला जाणवलं, पण झाला होता चांगला. पण मधूनच का असा खाली गेला हे मला समजलं नाही. तर तुम्ही बघू शकता मी गरम गरमच हे केलं, चांगला फ्लफी पण झाला होता. तुम्ही बघू शकता झाला होता छान, पण मधूनच प्रकार हा असा झाला, त्यामुळे थोडासा मूड ऑफ झाला. तुम्ही बघू शकता छान झाला आहे केक. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.